वर्ष 2025ची आज सुरुवात झाली आहे आणि नवीन वर्ष आमच्या गोंदिया भंडारासह महाराष्ट्र आणि देशवासियांना लाभदायक ठरो आणि ईश्वरांची कृपा सर्वांच्यावर असो ही मी आज आमच्या नागराच्या पावन धाम जे आहे, शिवमंदिर आहे, तिथे प्रार्थना केली आहे. आणि दरवर्षीप्रमाणे मी इथे येतच असतो. हा आमची भूमी आहे गोंदिया भंडारा जिल्हा. आम्ही इथूनच मोठे झालो, आम्ही इथूनच आमच्या सर्व राजकारण, समाजकारण आणि आमच्या व्यवसायसुद्धा इथून सुरुवात केली होती आणि त्यामुळे ही भूमी ही पावनभूमी आहे आणि इथे नमन करूनच आम्ही नवीन वर्षाची सुरुवात करत आहोत.
गोंदिया विमानतळावरून विमान सुरू झालं आहे हैदराबाद तिरुपती. आता पुणे आणि मुंबईला कधीपासून सुरू होणार नवीन एअरपोर्ट चालू झालं?
मुंबई पुणे कधी होणार आहे?
असं आहे की गोंदियापासून विमानसेवा ही सुरू करणंच ही बऱ्याच लोकांना म्हणजे आश्चर्य वाटत होता की आता सेवा सुरू झाली आहे, आता स्थिर होत आहे. आता काही दिवसानंतर स्वाभाविक आहे, एकदा सुरुवात झाली तर प्रगती होणारच आहे. मुंबईच्या नवीन विमानतळ सुरू झाल्यानंतर इथून डायरेक्ट मुंबईची पण सेवा सुरू करण्याचा आमचा प्रयत्न राहतील.
सर, मागच्या महिन्यामध्ये मंत्रिमंडळाचा विस्तार झाला राज्यावर आणि गोंदिया जिल्ह्याला पालकमंत्री कोण मिळणार आहे, कुठल्या पार्टीचा मिळेल?
आता लवकरच हे सगळ्या गोष्टी म्हणजे ठरवण्यात जाणार आहे आणि काही फार काही दिवसाचे वेळ नाही आहे. आता 2, 4, 5 दिवसामध्ये आता सगळे सुट्टीवर होते, बऱ्याच दिवसाच्या मेहनतीनंतर इलेक्शन आणि त्याच्यानंतर मंत्रिमंडळाच्या स्थापन करण्यासाठी दिवस गेले. त्यामुळे आता नवीन वर्षामध्ये एक नवीन सुरुवातही होईल. त्यामध्ये तुम्हाला सगळं म्हणजे ऑल वेल आमच्या महाराष्ट्रामध्ये महायुती सरकारच्या माध्यमातून खूप चांगली अजून योजना येणार आहे, चांगले काम होणार आहे. सगळ्यांना सुख समाधान आणि प्रगती ही कसं मिळू शकते त्याच्यासाठी आमची महायुती सरकार देवेंद्र फडणवीस, एकनाथजी शिंदे आणि अजित पवार काम करणार आहे. त्यामध्ये काही दुमत नाही. लोकांना वाटत होता की लाडकी बहीणच बंद होणार आहे, आता त्याच्या डिसेंबरचाही हप्ता आमच्या लाडकी बहिणीला मिळून गेलेला आहे. आमच्या धान पिकवणाऱ्या शेतकऱ्यांना बोनस 20,000 रुपये मिळालेला आहे. आणि जे काही आम्ही लोकांना सांगितलेलं आहे, येणाऱ्या काळामध्ये वेळ आहे. आमची सरकार 5 वर्षासाठी आम्ही लोकांनी निवडून दिलेली आहे आणि स्थिर सरकार आहे, प्रगतिशील सरकार आहे, लोकांना गोरगरिबांना न्याय देणारी सरकार आहे. त्या विषयामध्ये कोणाला काही शंका ठेवण्याचं कारण नाही. सगळं या 2025 पासून ऑल वेल महाराष्ट्रामध्ये आपल्याला दिसायला लागणार.
सर, कार्यकर्त्यांना वाटत आहे की आपण मंत्रिपदाची शपथ लवकर घेणार.
महायुतीचे
मला त्याच्याबद्दल कुठेही काही वाटत नाही की मी मंत्री आहे की नाही. मंत्री जेव्हा होण्याच्या योग्य असेल त्यावेळी होणार. आणि मोदीजीच्या नेतृत्वामध्ये देशामध्ये फार चांगलं काम चालू आहे. त्याचप्रमाणे आम्ही त्यांना साथ देण्यासाठी एक निर्णय केला मागच्या वर्षी आणि तो निर्णयावर आम्ही ठाम आहोत. त्याचा परिणामही आम्हाला लोकसभेच्या नंतर विधानसभेमध्ये दिसायला लागला आणि येणाऱ्या काळामध्ये अजून भक्कमपणे आम्ही मोदीजींच्या पाठीशी उभे राहू.
सर, MLCच्या निवडणुका होणार आहे लवकरच. काय वाटते गोंदिया जिल्ह्याच्या ह्याला वाटायला येईल जागा आपल्याकडे MLCची?
अजून माहीत नाही की MLCच्या अजून गोंदिया भंडारा जी क्षेत्राची जी MLCची जागा आहे ती पहिलं आमच्याकडे नगरपालिकेची निवडणूक, नगरपंचायतची काही उरलेली निवडणूक आहे, हे सगळं झाल्यानंतरच ते होणार आहे, म्हणून अजून त्याच्यासाठी वेळ आहे.
महायुतीचे नेते जे आहेत धनंजय मुंडे यांच्यावर नाराज आहेत बीड प्रकरणाला घेऊन, काय सांगा?
बीड प्रकरण अत्यंत दुःखदायी आहे आणि असा आपला महाराष्ट्रामध्ये व्हायला नको, बीडमध्ये व्हायला नको होता. हे झालेलं आहे, त्याच्याबद्दल सगळ्यांची चिंता आणि नाराजी पण आहे. मुख्यमंत्री महोदयांनी पण काल सांगितलेलं आहे की कोणी पण यामध्ये जो दोषी असेल त्याच्यावर कडक कारवाई होणार आहे. आणि जरी आजपर्यंत काही लोक फरार होते, काल स्वतः सरेंडर झाले आणि याच्या पुढेही जे काही चौकशीमध्ये तपशीलमध्ये जे काही समोर येईल त्याच्यावर कारवाई कडक रीतीनं होणार आहे. कोणी कोणाला कुठेही म्हणजे कोणी बक्षणार आहे असा होणार नाही.
सर, ॲस्ट्रॉलॉजर डॉक्टर पवन सिन्हा हे गोंदियात आले होते 2 दिवसाआधी आणि त्यांनी मोदी हे 2025 मध्ये पंतप्रधान राहणार नाही असं एक भाकीत केलेलं आहे.
आता कोण ॲस्ट्रॉलॉजर आपल्या देशामध्ये हजारोच्या संख्येने ॲस्ट्रॉलॉजर दिसतात, गावगावामध्ये 100-200 ॲस्ट्रॉलॉजर असतात, म्हणून त्याच्या कोणत्या ॲस्ट्रॉलॉजरच्या भाष्यावर मी परत काही उत्तर देणं हे योग्य वाटत नाही.
सर, एक आखरी प्रश्न.
आणि भविष्य कधी पण ॲस्ट्रॉलॉजरच्या हातामध्ये नसते, ते देवा आणि वरच्या कृपेमुळेच जे काही होत आहे ते त्यांच्या हातात आहे आणि ते कोणाला काही सांगत नाही, जेव्हा करतात तेव्हाच तुम्हाला दिसते.
अजित पवार यांच्या आईने आज म्हटलं आहे की अजित पवार आणि शरद पवार साहेब सोबत आले पाहिजे पुन्हा, त्यांची अशी इच्छा आहे. त्यांनी आज म्हटलं.
आम्ही शरद पवार साहेबांना सदैव दैवत मानत आलेलो आहोत. आम्ही जरी राजकीय आमच्या काही वेगळा मार्ग स्वीकारला असेल तरीही आम्हाला पवार साहेबांच्याबद्दल सदैव आदर राहिलेला आहे, राहणार आहे.
आणि त्यामध्ये जर एकत्र आले किंवा त्यांच्या कुटुंब, पवार कुटुंब एक झालं तर आम्हाला अत्यंत आनंदच वाटेल. आणि मी पवार कुटुंबाचा एक सदस्य म्हणूनच स्वतःला समजतो आणि त्यामुळे मलाही या बाबतीत आनंद होईल जर हे सगळं घडून येईल. माझ्या एवढंच म्हणणं आहे की सन्मान कुठे कमी होणार नाही. आता परत भविष्यवाणी उद्या काय होईल ते मी आज करत नाही. एवढंच सांगेल की आम्ही चांगले संबंध ठेवायचा आम्ही आमच्याकडून तर नक्कीच प्रयत्न करू. पवार साहेबांच्याकडे अजितदादा आणि आम्ही सगळेच त्यांच्या वाढदिवसाला शुभेच्छा देण्यासाठी गेलो. अनेक लोकांनी तर्कवितर्क काय त्याच्यात पॉलिटिकल काही नाही. एवढंच म्हणतो की आम्हाला संबंध त्यांच्याबरोबर एक ते आमच्या पितृतुल्य आहे, त्यांच्याबरोबर तसेच आम्हाला संबंध ठेवायचे.
सर, नऊ.